श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण अध्याय छत्तीसावा वाचणार आहोत. या छत्तीसाव्या अध्यायामध्ये रेवणनाथाने सरस्वती ब्राह्मणाचे मृतपुत्रास जिवंत केले, नागनाथाची जन्मकथा, त्यास दत्तात्रेयाकडून सिद्धिप्राप्ती, दत्तदर्शनास्तव, गाव जेवणाचा बेत हे आपण छत्तीसाव्या अध्यायामध्ये पाहणार आहोत. अध्याय छत्तीसावा. यमपुरीहून रेवणनाथ कैलासास गेला. त्याला अडवून शिवगणांनी आपण कोण, आपले काय काम आहे वगैरे विचारले. तेव्हा त्याने सांगितले, मला रेवणनाथ असे म्हणत असून मी शंकराची भेट घेण्यास जात आहे, कारण त्याने एका ब्राह्मणाचा पुत्र चोरून आणला आहे. तेव्हा त्याला शिक्षा करून त्या मुलास मी परत घेऊन जाणार आहे. ते भाषण ऐकून शिवगणास राग आला व ते म्हणाले, तुझा गुरु गंधर्व असावा म्हणूनच तू असे बोलत आहेस. तू आप आपला येथून परत जा कसा? तेव्हा रेण रेवणनाथाने संतापून म्हटले, माझा गुरु गंधर्व आहे काय? तर मग आता तुम्ही गंधर्वासमान रानोमाळ फिराल. असे बोलून त्याने स्पर्शास्त्राची योजना योजना केली व भस्म मंत्रून त्याच्यावर फेकले. त्यामुळे द्वारपाळ व तेराशे शिवगण जमिनीस खिळून बसले. जमिनीपासून ते हातांनी पाय सोडवू लागले असता हातही जमिनीस चिटकले व सर्वजण ओणवे होऊन उभे राहिले. शिवगणांची झालेली ती अवस्था पाहून सर्व लोक भयभीत झाले. ते शिवापुढे हात जोडून उभे राहिले व म्हणाले, गावच्या द्वारापाशी एक मनुष्य आलेला असून त्याने तेराशे द्वाररक्षकास जमिनीस खिळून ओणवे करून उभे केले आहेत व ते त्या दुःखाने ओरडत आहेत. तेव्हा शिवाने त्या माणसास शिक्षा करण्यासाठी आठही काळभैरवास आज्ञा केली. ते ऐकून ते काळभैरव शतकोटी गणांसह कामगिरीवर निघाले. त्यांना पाहून नाथाने स्पर्शास्त्राने त्या गणांनाही ओणवे केले व भैरवांनी त्या अस्त्रास जुमानले नाही. त्यांनी धनुष्य घेऊन बाणावर वातास्त्र, अग्न्यास्त्र, नागास्त्र यांची योजना करून बाण सोडले. तेव्हा नाथाने पर्वतास्त्र, पर्जन्यास्त्र याप्रमाणे योजना केली. त्यामुळे भैरवांच्या अस्त्रांचा बिमोड झाला व ती अस्त्रे परत भैरवावरच पडली. त्यामुळे ते जर्जर झाले. हे वर्तमान हेरांनी शंकरास कळवले तेव्हा तो संतापला व नंदीवर आरूढ होऊन युद्धस्थानी आला. तेव्हा रेवणनाथाने विचार केला की हेरांशी युद्ध करण्याचे काहीच कारण नाही. एकाच अस्त्राने बंदोबस्त करावा म्हणजे झाले. मग वाताकर्षणास्त्र, मंत्राने भस्मून शंकरावर फेकले. त्यामुळे शंकराचा श्वासोश्वास बंद झाला व तो नंदीवरून खाली पडला. त्याचबरोबर अष्टभैरवही बेशुद्ध पडले. याप्रमाणे त्यांनी प्राणांतिक अवस्था झाल्याचे कळल्यावर विष्णू लगेच धावून आला. त्याने नाथास आलिंगन देऊन धरले आणि विचारले की कोणत्या कारणाने रागावून तू एवढा अनर्थ केलास? तेव्हा रेवणनाथाने विष्णूस सांगितले, मी सरस्वती ब्राह्मणाकडे असताना शंकराने त्याचा पुत्र मारला, म्हणून मी शिवाचा प्राण घेऊन संजीवनी अस्त्रच्या योगाने मुलास जिवंत करून घेऊन जाईन. तुम्ही त्या ब्राह्मणाची सातही मुले मला परत केलीच केलीत तरच मी शंकराचे प्राण वाचवीन. ते ऐकून विष्णू म्हणाला, ती सर्व मुले मजजवळ आहेत. मी ते सातही प्राण तुझ्या स्वाधीन करतो, पण देह मात्र तू निर्माण कर. हे बोलणे नाथाने मान्य केले. मग वातप्रेरक अस्त्र जपून नाथाने शंकरास सावध केले. नंतर विभक्तास्त्राचा जप करून सर्व गण मुक्त केले व स्थिती भंग म्हणून अष्टभैरवांना भस्म लावून त्यास अस्त्रापासून मोकळे केले. मग सर्वांनी नाथास नमन केले. तेव्हा विष्णूने सातही प्राण नाथाच्या हवाली केले व त्याला जावयास अनुमती दिली. मग यानास्त्र जपून रेवणनाथ पृथ्वीवर उतरला व सरस्वती ब्राह्मणाचे घरी गेला. तेथे त्या ब्राह्मणास मुलाचे कलेवर कुठून त्याचा गोळा करून आणण्यास सांगितले. त्याप्रमाणे गोळा करून आणल्यावर त्याचे सात भाग करून सात पुतळे तयार केले. नंतर संजीवनी प्रयोग करून सातही बालके जिवंत केली. त्याबरोबर ती रडू लागली. त्यांना त्यांच्या मातापित्यांच्या स्वाधीन केले. बाराव्या दिवशी मुले पाळण्यात घालून सारंगनाथ, जागीनाथ, निजानंद, दीनानाथ, नयननाथ, यदुनाथ, निरंजननाथ, गहिनीनाथ अशी त्यांची नावे नाथांनी ठेवली. रेवणनाथाने त्यास बाराव्या वर्षी दीक्षा दिली व सर्व विद्यात पारंगत गेले. हेच पुरुष पुढे जगविख्यात झाले. पूर्वी सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवाचा वीर्यपात झाला असता ते वीर्य एका सर्पिणीच्या मस्तकावर येऊन पडले. ते तिने गिळून टाकले. त्यामुळे दिवसेंदिवस गर्भ वाढत चालला. ही गोष्ट अस्तिक ऋषीच्या लक्षात आली. नऊ नारायणांपैकी एक जण तिच्या पोटात जन्म घेईन व नागनाथ या नावाने प्रसिद्ध होईल हेही त्याने जाणले. मग त्या सर्पिणीजवळ जाऊन सांगितले की तू ह्याबद्दल काही चिंता करू नको. तुझ्या पोटी एरहोत्र नारायण जन्मास येणार आहे. परंतु पुढे तुझवर मोठा कठीण प्रसंग येणार आहे. सध्या जनमेजय राजाने सर्पसत्र आरंभिले असून मोठ्या ऋषीच्या मोठमोठ्या ऋषीच्या सहाय्याने समिधांऐवजी सर्पच सर्पासच अग्निकुंडात अर्पण करण्यास प्रारंभ केला आहे. म्हणून तू कुठेतरी लपून राहा. त्यावेळेस ती म्हणाली, असे एखादे निर्भय स्थळ आपणास सांगावे म्हणून त्यास तिने विनविले. तेव्हा जवळच वडाच्या झाडाच्या ढोलीत लपून राहण्यास अस्तिक ऋषीने तिला सांगितले. मग ती सर्पिण तेथे लपून राहिल्यावर अस्तिक ऋषीने अचल वज्र प्रयोगाने ते झाड भस्मून ठेवले व आपण हस्तिनापुरास गेला.
तेथे तो जयमेजय राजाच्या यज्ञमंडपात गेला व सर्व ऋषींना एकत्र बोलून सांगितले की ब्रह्मवीर्य सर्पिणीच्या उदरात असून तो पुढे तो पुरुष वटसिद्ध नागनाथ म्हणून प्रसिद्ध होईल. नवनारायणापैकी एरहोत्र नारायण हा अवतार घेणार आहे, म्हणून तिला आपण मारू नये. हे सर्व ऋषींनी कबूल केले. पुढे सर्पसत्र समाप्त झाले. इकडे या पद्मिण नामक सर्पिणीचे नऊ मास पूर्ण होऊन तिने एक अंडे घातले. ते वडाच्या पोकळीत बरेच दिवस राहिले होते. त्यात एरहोत्र नारायणाने संचार केला. पुढे त्याचा देह मोठा झाल्यावर अंडे फुटून तो बाहेर आला व रडू लागला. पण त्याचे रडणे ऐकण्यास कोणीच जवळपास नव्हते. त्यावेळी कोशधर्म नामक एक अथर्ववेदी गौड ब्राह्मण वेदशास्त्रात निपुण होता, परंतु तो गरीब असल्याने त्याचे फार हाल होत असत. दारिद्र्याने तो खंगून गेला होता. गरिबीमुळे पत्रावळी जोडण्यासाठी साडी वडाची पाने आणण्यास तो नेहमी जात असे. एक दिवस असाच एक झाडाजवळ गेला असता एका मुलाचे रडणे त्याला ऐकू आले. तेव्हा कोण रडते आहे म्हणून तो इकडे तिकडे पाहू लागला, पण कोणीच न दिसल्याने तो संभ्रमात पडला. पण हे रडणे मुलाचेच असल्याबद्दल त्याला खात्री झाली होती. मग देवांनी त्यास सांगितले, कोशधर्मा, ह्या वडाच्या पोकळीत रडत असलेल्या बालकास तू तुझ्या घरी घेऊन जा व त्याचे यथायोग्य पालनपोषण कर. परिसाचा स्पर्श होऊन लोखंडाचे सुवर्ण होते, तद्वतच हा मुलगा तुझ्या घरी आल्याने तुझे दारिद्र्य नष्ट होईल. हा दुसरा तिसरा कोणी नसून साक्षात एरहोत्र नारायण आहे. असे सांगून दो देवांनी एक बाण सोडला. त्याबरोबर ते झाड मोडून पडले. त्याबरोबर आतील बाळ त्याच्या दृष्टीस पडले. त्या बालकावर देवांनी कृपादृष्टी केली. मग देवांनी हात जोडून त्या नारायणास नमस्कार केला व कोश धर्मास सांगितले, महाराज, आपण फार भाग्याचे म्हणून हा वटसिद्ध नारायण तुम्हास प्राप्त झाला आहे. हा पद्मिनी नागिनीच्या पोटी जन्माला असून वटवृक्षामध्ये त्याचे संरक्षण झाले असल्याने त्याचे वटसिद्ध नागनाथ नाव ठेवावे. हा मोठा सिद्ध असून जगप्रसिद्ध होणार आहे. ती देववाणी ऐकताच कोशधर्माने त्या मुलास घरी नेले. त्यावेळेस त्याला परमानंद झाला होता. कोशधर्माचा समग्र वृत्तांत ऐकून त्याची पत्नी सुरादेवी ही सुद्धा आनंदित झाली. तिने प्रेमभराने मुलास उचलून छातीशी कवटाळले. तोच तिला पान्हा फुटला. मग तिने अत्यानंदाने त्याला स्नान घालून पाळण्यात ठेवले व त्याचे वटसिद्ध नागनाथ असे नामकरण केले. तिचे त्याच्या पोटाच्या मुलापेक्षाही अधिक प्रेम जडले. कोशधर्माने सातव्या वर्षी त्याचे यथाविधीही मौजी मौजीबंधन केले. एके दिवशी दोन प्रहरी वटसिद्ध नागनाथ भगीरथीच्या तीरी काशी विश्वेश्वराच्या समोर काही मुले जमवून खेळू लागला. त्यावेळेस दत्तात्रेयाची स्वारी तेथे गेली व त्यांचा खेळ पाहू लागली. तेथे मुलांच्या पंक्ती बसून ना नागनाथ त्यांना खोटे खोटे जेवावयास वाढत होता.
मुले पुरे पुरे म्हणत होती व हा त्यांना लटकाच आग्रह करीत होता. त्या खोट्या खोट्या अन्नाने पोट भरले असे म्हणत असलेल्या मुलांनी त्याला गंमत वाटली. मुलांची त्यांना गंमत वाटली. मग बालरूप धारण करून दत्तात्रय त्या मुलात गेला व म्हणू लागला, मी अर्थात आलो आहे, मला फार भूक लागली आहे, मला जेवावयास वाढा. ते ऐकून मुले त्याच्या मागे लागली व त्याला हाकलून देण्यासाठी काही जण काठ्या उगारू लागली तर काही दगड मारण्यास धावली. हे पाहून नागनाथ त्या मुलांना म्हणाला, आपल्यात आलेल्या नवीन मुलास घालून का देता? आपल्याप्रमाणे त्यालाही वाढू. आयत्या वेळी आलेल्या ब्राह्मणास भुकेला पाठवू नये. असे बोलून त्याने मुलांना समजावले व ह्या नवागत मुलास कल्पनेनेच स्नान घालून त्याची षोडशोपचारे पूजा केली. नंतर भोजन केले. भोजन झाले. जेवतानाही तो सारखा आग्रह करीत होता. त्याचा उदारपणा पाहून हा पूर्वाश्रमीचा कोणी योगी असावा असे दत्तात्रयास वाटले व तो त्याचे पूर्वजन्मकर्म शोधू लागला. तेव्हा त्याचा जन्मवृत्तांत त्याच्या ध्यानात आला. मग दत्तात्रयाने त्यास कृपा करून सिद्धी दिली व त्याचा परिणाम असा झाला की त्या पदार्थाचे नाव नागनाथाचे तोंडून निघे तो पदार्थ तेथे उत्पन्न होऊ लागला. नंतर सर्व मुलासह जेवावयास घाल म्हणून दत्तात्रयाने नागनाथास सांगितले, पण त्या सिद्धीने निर्माण झालेले अन्न खाण्यास नागनाथास सक्त मनाई केली. जाते समय दत्तात्रयाने आपले नाव सांगून त्याचे नावही विचारून घेतले. त्यानंतर दरवेळेस खेळताना नागनाथ त्या पदार्थांचे उच्चारी तो पदार्थ उत्पन्न होऊ लागला व तो खाऊन मुले तृप्त होऊ लागली व त्यामुळे ती घरी जेवेनाशी झाली. तेव्हा न जेवण्याचे कारण आईवडिलांनी विचारले तेव्हा ती म्हणू लागली, आम्ही षड्रसान्न जेवून येतो. प्रथम ही गोष्ट आईवडिलांना खरी वाटली नाही. तेव्हा ते खात्री करण्यासाठी त्यांच्या खेळावयाच्या जागी गेले. तो तेथे खरोखरच जेवणावळ चाललेली त्यांच्या दृष्टीस पडली. मग ही बातमी सर्व गावावर पसरली. कोशधर्माचेही कानावर गेली. कित्येकांनी त्याला सांगितले, तुझा मुलगा भागीरथीच्या तीरी मुलांना पंक्ती बसवून त्यांना जेवावयास वाढत असतो, हे आम्ही प्रत्यक्ष पाहून आलो आहोत. तो ते अन्न कोठून आणतो व कसे तयार करतो ते त्याचे त्यालाच माहीत. त्याने जमिनीवर हात ठेवला की इच्छित पदार्थ उत्पन्न होतात. ही बातमी ऐकून कोशधर्मा पूर्वी देवांनी सांगितलेली खूण समजला, पण त्याने ती गोष्ट कोणासही बोलून दाखवली नाही. पुढे एक दिवस कोशधर्माने नागनाथास मांडीवर बसवले व प्रेमाने त्याच्या तोंडावरून हात फिरवून बोलण्याच्या ओघात या जेवणाचा उल्लेख केला. तेव्हा तो म्हणाला, तुम्हासही मी अशा चमत्काराने जेवावयास वाढतो. असे म्हणून तो मांडीवरून उतरला व जमिनीवर हात टेकून बसला. त्याने इच्छा करता षड्रस अन्नाचे उत्तमोत्तम पदार्थ परिपूर्ण असे ताट तेथे उत्पन्न झाले. हे पाहून कोशधर्मास फारच नवल वाटले व त्याने त्याला हे साधन तुला कसे प्राप्त झाले म्हणून विचारले. तेव्हा त्याने दत्तात्रेय भेटलेल्या दिवसाची सर्व हकीकत सांगितली.
ते ऐकून कोश धर्मास परमानंद झाला. त्या दिवसापासून तो अतिथी अभ्यागतांची पूजा करून त्याला नागनाथाकडून जेवावयास वाढून तृप्त करू लागला. ते पाहून दत्तात्रेयासहित परमानंद आनंद झाला. नागनाथाकडे हजारो लोक जेवून अन्न, वस्त्रे, धान्य इत्यादी घेऊन जाऊ लागले. या योगे तो सर्वत्र प्रसिद्ध झाला. जो तो त्याची स्तुती करू लागला. एके दिवशी नागनाथाने बापास विचारले की माझ्या हातून या गोष्टी घडतात त्यामागे काय उद्देश असावा व त्या दिवशी भेटलेला दत्तात्रेय नामक मुलगा कोण हे मला सविस्तर सांगावे. तेव्हा कोश धर्मा म्हणाला, तो दत्तात्रेय म्हणजे तीनही देवांचा अवतार होय. तुझे दैव चांगले म्हणून तो तुला भेटून सिद्धी देऊन गेला. तेव्हा त्याची व माझी भेट परत कशी होईल? या नागनाथाच्या प्रश्नावर बापाने उत्तर दिले, तो एके ठिकाणी अस नसतो, त्यामुळे त्याची भेट होणे कठीणच आहे. त्याच्या भेटीची इच्छा धरून प्रयत्न केले तरच भेट होईल असे नाही. तो आपण होऊन कृपा करून दर्शन देईल तेव्हाच खरे. असे सांगून तो काही कामाकरिता बाहेर गेला. मग दत्तात्रयाच्या दर्शनास जाण्याचा नागनाथाने निश्चय करून केला. तो कोणासही नकळत घरून निघाला व मातापुरी, पांचाळेश्वर वगैरे ठिकाणी शोध करू लागला. परंतु तेथे पत्ता न लागल्याने तो कोल्हापुरास गेला. तेथील लोकांजवळ तो दत्ताविषयी चौकशी करू लागला. तेव्हा लोक त्यास वेडा समजून हसले व दत्तात्रेय येथे येतो पण कोणासही दिसत नाही. कोणत्या तरी रूपाने येऊन भिक्षा मागून जातो ते ऐकून दुसरीकडे कुठे त्याला भिक्षा मिळत नाही काय असे नागनाथाने विचारले. या प्रश्नावर लोकांनी उत्तर दिले, तो ह्या गावाखेरीज इतर कुठलेही अन्न सेवन करीत नाही. येथे अन्न मिळाले नाही तर तो तपास करील, पण दुसरीकडे भिक्षा मागणार नाही. अन्य गावाच्या पक्वान्नासही विटाळ सारखे मानून येथील अन्न म्हणजे परब्रह्म मानतो. मग नागनाथाने विचार केला की गावात कुठेही स्वयंपाक होऊ न देता आपणच सर्वांस भोजन घालावे, म्हणजे त्यास तिकडे कुठे अन्न न मिळून तो आपोआपच आपल्याकडे येईल. परंतु आपल्याकडील सिद्धान्न तो स्वीकारणार नाही. ही खूण लक्षात ठेवून ओळख पटताच त्याचे पाय धरावेत. माझे नाव त्यास व त्याचे नाव मला ठाऊक आहे असा मनात विचार करून तो लक्ष्मीच्या देवालयात गेला. तेथे पुजाऱ्याकडून एक खोली घेऊन राहिला. काही दिवस गेल्यावर आपण गाव जेवण घालावे असे मनात येऊन नाथाने त्या पुजाऱ्यास त्याविषयी खटपट करण्यास विनविले. तेव्हा पुजारी म्हणाला, साऱ्या गावाच्या समाराधनेस पुरेल इतके अन्न तुझजवळ कुठे आहे? एरवी इतर सर्व खटपट आम्ही करू, पण सामान कुठून आणणार? त्यावर नाथाने सांगितले, सर्व सामुग्री मी पुरवतो, तुम्ही खटपट करण्यास सुरुवात करा. हे त्यांचे म्हणणे पुजाऱ्याने कबूल केल्यावर नाथाने सिद्धीच्या योगे द्रव्य, धान्य, तेल, तूप, साखर वगैरे सर्व सामग्री भरून ठेवली व पुजाऱ्यास बोलवून त्याला सर्व सामग्री दिली.
अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण छत्तीसाव्या अध्यायाचे वाचन केले.